ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत रस्त्यांसाठी तब्बल 1156 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला असून या कामांची सुरुवात झाली असल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी आज डोंबिवलीत पत्रकार परिषदेत दिली आहे. ठाणे जिल्ह्यात पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात निधी देण्यात आल्याचं सांगताना सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आभार मानलेत.
खरं तर आपणा सर्वांना माहीत आहे की सार्वजनिक बांधकाम विभागाचे असणारे 3-4 प्रकारचे असणारे टोटल हेड असतात. त्यामध्ये 03, 04, नाबार्ड, रस्ते, पूल आणि इतरही असे निधी यामध्ये असतात. त्यामुळे 03, 04, नाबार्ड विशेष दुरुस्ती अशा सर्व रस्त्यांच्या बाबतीमध्ये सर्व रस्ते हे ग्रामीण भागामधले असणारे रस्ते असा असणारा सर्वच्या सर्व निधी हे ठाणे जिल्ह्यामधील असणारे ग्रामीणचे असणारे सर्व ग्रामीण भागातील असणाऱ्या लोकप्रतिनिधींना जवळजवळ 1156 कोटीपेक्षा जास्त निधी हा या संपूर्ण 4-5 हेडमध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादांच्या सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. त्यामुळे या सर्व भागातील असणाऱ्या रस्त्यांमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचे दर्जेदार रस्ते व्हावेत या दृष्टिकोनातून नक्कीच हे रस्ते होतील, यात काही शंका नाही. या व्यतिरिक्त हॅम आणि ADBचे असणारे काही रस्ते यांनासुद्धा मंजुरी मिळालेली आहे. लवकरच त्या संदर्भातले सुद्धा टेंडर्स हे तयार होतील आणि त्याही माध्यमातून एक मोठा निधी हा या भागांमध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मिळणार आहे. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, आज मी खरं तर माझ्या मतदारसंघामधील असणाऱ्या विषयाला आणि ठाणे जिल्ह्यामधील असणाऱ्या विषयाला या सरकारच्या माध्यमातून काय मिळालं याच्या संदर्भातली आज माहिती देण्यासाठी पत्रकार परिषद घेतली. लोकसभेची निवडणूक कोणी लढावी, लोकसभेमध्ये कोणी काय करावं या संदर्भातला निर्णय हे दिल्लीतील असणारं पार्लमेंटरी बोर्ड हे या संदर्भातला निर्णय घेत असतं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि त्याचबरोबर अजितदादा ही तीन मंडळी जी आहेत किंवा ही तीन नेते जे आहेत, नेते या संदर्भामध्ये महाराष्ट्राच्या संदर्भामधील असणारा निर्णय हे तीन मंडळी मिळून घेत असतात. त्यामुळे या संदर्भातले जे निर्णय आहेत ते ही मंडळी घेतील आणि त्या संदर्भातला शिक्कामोर्तब जो आहे तो दिल्ली पार्लमेंटरी बोर्ड करेल. मी उद्या त्या संदर्भामध्ये अधिवेशनामध्ये जे विषय आहेत ते विषय मार्गस्थ होण्याच्या दिशेने सरकार म्हणून सरकारने एक दिवसाचं अधिवेशन घेतलं आहे आणि नक्कीच मराठा समाजाला न्याय देण्याचं काम हे सरकार करेल.